अखेर वाल्मिक कराडवर मकोका, न्यायालयाकडून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मकोका लावल्यानंतर सीआयडी कोठडीची मागणी करणार आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात वाल्मिक कराडवर हत्येच्या कटात सहभागी असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी हा मकोका लावण्यात आलाय. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह गावकऱ्यांचीही वाल्मिक कराडवर मकोका लावण्याची मागणी होती. मंगळवारी वाल्मिक कराडला केज न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. दोन्ही पक्षाकडून युक्तिवाद सुरू होता. त्यानंतर आता त्यांच्यावर मकोका लावण्यात आलाय. तसंच 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मकोका अंतर्गत गुन्हा दाखल, संतोष देशमुखांच्या भावाची प्रतिक्रिया. आमची प्रमुख मागणी होती, जे या क्रूर हत्याकांडात होते, कोणीही यात सहभागी असू द्या, ज्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली, संघटित गुन्हेगारीतून हत्या घडली आहे, त्यामध्ये कोणाचंही नाव असू द्या, त्या सर्वांवर मकोका आणि 302 गुन्हा दाखल करण्यात यावा. या हत्येतील सर्वांना शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे. आमचा पोलीस प्रशासन, मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे. आम्हाला केवळ न्याय हवाय, तपास चांगला व्हावा इतकीच आमची मागणी आहे, असं संतोष देशमुख यांच्या भावाने धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.